Shivjayanti उत्सव 2025 उपस्थित मान्यवर तसेच माझे मार्गदर्शक स्वप्नील महाराज श्री बालसंस्कार वारकरी शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा स्वप्नील महाराज काळणे तसेच उपस्थित सर्व शिवभक्तांना जय शिवराय. पार्वती पते हर हर महादेव. प्रदीपचंद्र लेखेव वर्धित्व विश्ववंदिता, प्रदीपचंद्र लेखेव वर्धित्व विश्ववंदिता, शाह सुनो शिवसैसा मुद्रा भद्राय राजते, शाह सुनो शिवसैसा मुद्रा भद्राय राजते. chhatrapati shivaji maharaj की जय, chhatrapati shivaji maharaj की जय. भवानी जय, भवानी. पराक्रमाच्या इतिहासाची गाते मी गाथा, पराक्रमाच्या इतिहासाची गाते मी गाथा, ज्यांनी घडवला इतिहास त्यांच्या चरणी टेकविते मी माथा, ज्यांनी घडवला इतिहास त्यांच्या चरणी टेकविते मी माथा. दुरितांची तिमिर जाओ, विश्वधर्म सूर्य पाओ, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात, असं म्हणत सकळ विश्वांच्या कल्याणाची काळजी वाहणारे संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊली. श्री व तुझे नाव ठेविले पवित्र, chhatrapati सूत्र विश्वाचे व छत्रपतींना प्रेरणा देणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज. खरा तर ज्यांनी या पवित्र भूमीमध्ये रयतेचे स्वराज्य निर्माण व्हावे असे स्वप्न पाहिले, त्यासाठी प्रचंड मेहनत घेतली आणि अराजकतेच्या पार्श्वभूमीवर मूर्तिमंत स्वराज्य उभ्या करणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, त्या स्वराज्यास राजमुद्रा व भगवे निशाण देऊन स्वराज्याची सुंदर संकल्पना मांडली, असे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. 18 पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन कुठल्याही जातीसाठी किंवा धर्मासाठी न लढता जनतेच्या स्वराज्यासाठी लढणारे, त्या स्वराज्याचे स्वप्न आपल्या खांद्यावर घेऊन स्वराज्य प्रत्यक्षात उभे करणारे स्वराज्य संस्थापक chhatrapati shivaji maharaj. 32 वर्षाच्या आयुष्यात 120 लढायांमध्ये एक हाती विजय मिळवणारे, निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे स्वराज्याचे युवराज, स्वराज्य रक्षक chhatrapati sambhaji maharaj. अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या 18 विश्व दारिद्र्य उराशी असणाऱ्या हरिजन गिरिजन अडलेल्या नडलेल्या ज्या दीनदलितांचा ज्या महापुरुषांनी उद्धार केला असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर आजही संपूर्ण भारत देशाची व्यवस्था चालते, ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोककल्याणकारी राजा राजश्री छत्रपती शाहू महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा, अहिल्यादेवी होळकर, विद्येची देवता सावित्रीमाई फुले, अनाथांची माई सिंधुताई सपकाळ या सर्व महापुरुषांना व महामातांना प्रथम विनम्र अभिवादन करते.
अशा या सर्व महामानवाच्या विचारांना व कार्यांना अभिवादन करून आलेल्या सर्व पाहुण्यांचे तुमच्या सर्वांचे टाळ्यांच्या गजरात स्वागत करते. मी माता सावित्रीची लेक राजगौरी विलास टिळेकर आपल्यासमोर शिवचरित्र सांगण्यासाठी उभी आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा साजरा करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारांचा जागर करणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा आपण नाचून साजरी न करता ती वाचून साजरी करूया. खरं तर शिवाजी महाराजांच्या नावाचा अर्थच असा, शिका, वाचा आणि जिंका. खरं तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडू शकत नाही. आपल्याला इतिहासाबद्दल अभिमान वाटणे ही तर अभिमानाची बाब आहे. अभिमान वाटण्यासाठी इतिहास आधी वाचावा लागतो, समजून घ्यावा लागतो. कारण इतिहासाबद्दल नुसता अभिमान वाटून काही उपयोग नाही, तर त्या इतिहासाचे गोडवे गाण्यातही काही अर्थ नाही. पाठीवरचा इतिहास पुसला जाईल, कागदावरचा इतिहास फाडला जाईल, पण माणसाच्या काळजावरती जो छत्रपतींचा इतिहास कोरला गेला आहे तो कदापि मिटणार नाही. आणि याच काळजावरती जो छत्रपतींचा इतिहास कोरला गेला आहे तो महाराजांची क्षणोक्षणी प्रेरणा देत राहील. 19 फेब्रुवारी 1630 चा जन्म आणि 3 एप्रिल 1680 ला मृत्यू. अवघ्या 50 वर्षाचं आयुष्य माझ्या राजाला लाभलं. जर दीर्घ आयुष्य लाभलं असतं तर प्रत्येक मावळ्याच्या घराला सोन्याचं दार लागलं असतं. पण 375 वर्षानंतर आणि येणाऱ्या कित्येक पिढ्यांना प्रेरणा देत ते तुमच्या माझ्यासमोर शिवचरित्रातून उभे आहेत. मित्रांनो, खरं तर शिवाजी महाराजांच्या नावाची घोषणा ऐकली तरी अंगात उत्साह संचारतो. त्यांच्या जीवनात अनेक नाट्यमय घटना आपण ऐकल्या आहेत, पण शिस्त, नियोजन, आपुलकी, राष्ट्रभक्ती, बलिदान, प्रेरणा या सगळ्यांनी युक्त असे हे चरित्र आहे. आजपर्यंत महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक घालून महादेवाची पूजा करणारे महादेवाचे अनेक भक्त आपण पाहिले, पण या हिंदुस्थानाच्या छाताडावर असा एकमेव राजा आपण पाहिला की ज्याने दुधाचा नाही तर रक्ताचा अभिषेक घालून महादेवाची पूजा केली.
अनेक देशात राजे महाराजे वारसा हक्काने होऊन गेले, पण chhatrapati shivaji maharaj हे काही वारसा हक्काने झालेले राजे नाही. वारसा हक्काने मिळालेले राज्य पुढे चालवणे सोपे असते, पण स्वतः राज्य निर्माण करणे काही साधी सुधी गोष्ट नाही. ती राज्य संस्थापक होते. स्वतःच्या कर्तृत्वावर राज्य निर्माण करणे अशी या राजाने सर्वांना प्रेरणा दिली. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल, जे जे महापुरुष तुम्हाला मला वंदनीय आहेत, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव असे अनेक. छत्रपतींना शेतकऱ्यांची काळजी होती, म्हणून शिवाजी महाराज नेहमी म्हणायचे, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला हात लावला तर हात कलम करू. त्यांनी शेतकऱ्यांसाठी छोटे मोठे धरण बांधले आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूरमध्ये राधानगरी धरण, महात्मा फुल्यांनी खडकवासला धरण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाक्रा नांगल धरण आणि महाराज सयाजीराव गायकवाड यांनी बडोदा येथे धरण बांधली. ही सर्व प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांकडून मिळते. राजा कसा असावा तर राजा असा असावा. कुळवाडी भूषण पोवाडा गातो भोसल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा असं महात्मा फुले म्हणतात. त्यांनी छत्रपतींना गुरुस्थानी मानले होते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा छत्रपतींना गुरुस्थानी मानले होते. बाबासाहेब म्हणायचे, मला राज्यघटना लिहिताना जास्त कष्ट पडले नाहीत, कारण माझ्या समोर होते ते शिवचरित्र. बाबासाहेब पत्राची सुरुवात जय भवानी जय शिवराय असे करत. ज्यांनी रयत शिक्षण संस्थेसारखी शिक्षण संस्था स्थापन केली, गोरगरीब जनतेची मुले त्यामध्ये शिकत होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे वसतिगृह चालू केले. त्या वसतिगृहात गोरगरीब जनतेची मुले शिकत होती. एकदा शिकता शिकता पैसे संपले, आता करायचं काय? मग त्यावेळी कर्मवीर भाऊराव पाटलांनी स्वतःच्या बायकोचे दागिने विकले, मुलांना खाऊ पिऊ घातले, तरी पैसे पुरले नाहीत. मग करायचं काय? त्यावेळी एक व्यापारी त्यांच्या समोर येतो आणि कर्मवीर भाऊराव पाटलांना 1 लाख रुपयांचा चेक देतो आणि म्हणतो, तुम्हाला अजून पैसे लागले तर सांगा, फक्त तुमच्या वसतिगृहाला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव बदलून माझ्या वडिलांचे नाव द्या. कर्मवीर भाऊराव पाटलांनी तसं तर केलं नाही, उलट त्यांनी तो चेक घेतला, टराटर फाडला आणि त्या व्यापाऱ्याच्या तोंडावर फेकला आणि म्हणाले, अरे जर वेळ पडली तर जन्मदात्या बापाचं नाव बदलेल, पण वसतिगृहाला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराज हे नाव बदलणार नाही. या सगळ्यांनी सांगून ठेवलं होतं की आम्हाला स्वतंत्र आंदोलनाची प्रेरणा कुठून मिळाली तर ती फक्त आणि फक्त शिवचरित्रातूनच.
मराठे झुकते नहीं, मराठे थकते नहीं, मराठे झुकते नहीं, मराठे थकते नहीं. शिवाजी मगरूर है, चालाक है, लेकिन उसका चलन दूध की तरह साफ और सूरज की तरह चमकदार है, असा औरंगजेब आपल्या पोराला नेहमी सांगत असे. संपत्तीसाठी लढणारी अनेक आहेत, इतिहास अंशाची आठवण ठेवत नाही. स्वराज्यासाठी लढून जे स्वतःला कुर्बान करून लढतात त्यांची नावे इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी नोंदवली गेली आहेत. आपल्या मागे आपले राज्य चालले पाहिजे हा शिवाजी महाराजांचा आग्रह असायचा. आदर्श पुत्र, सावध नेता, कुशल संघटक, लोककल्याणकारी प्रशासक, दुर्जनांचा कर्दनकाळ, सज्जनांचा कैवारी आणि एका नव्या युगाचा निर्माता, हे सारे पाहिले की पुन्हा पुन्हा वाटते शिवरायांचा आठवावा प्रताप अवघे भूमंडळी. आता शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील काही प्रसंगच बघा ना. बहिर्जी नायकांचे एक प्रसंग मी तुम्हाला सांगते. शिवाजी महाराज लहान वयात असताना जंगलामध्ये पोरांना घोडेस्वारी, तलवारबाजी, भालाफेक युद्धाचे प्रशिक्षण देत असत. जंगलामध्ये काय चालले आहे हे बाहेर कोणाला कळू नये म्हणून जंगलाच्या बाहेरच्या झाडावर एका पोराला बसवलं जायचं आणि त्याला सांगितलं जायचं, कोणीही अनोळखी व्यक्ती येताना दिसले तर खुणेचा आवाज कर, मग आम्ही सगळे शस्त्रे लपवून ठेवतो आणि वितुदांडूचा खेळ खेळतो. एके दिवशी शिवाजीराजांचा खेळ रंगात आला. 15-16 वर्षाचं पोर झाडावर बसून पाहणी करत होता. तेवढ्या समोरून एक 10-15 वर्षाचं रांगडं पोर जंगलाच्या दिशेने येताना दिसलं. त्या झाडावरच्या पोराला ते पोर अनोळखं वाटलं म्हणून त्याने हुबेहूब मोराचा आवाज काढला आणि हाच खुणेचा आवाज महाराजांना ऐकू गेला. महाराजांनी विटीदांडू खेळायला सुरुवात केली. ते झाडावरचं पोर खाली आलं आणि येणाऱ्या पोराला विचारलं, कोण रे तू? तसा ते पोर म्हणालं, रामोशाचा बहिर्जी. काय काम काढलं? राजांना भेटायचं होतं. तू इथेच थांब, तुझं सांगावं मी राजांना सांगून जातो, सांगून येतो. तो आत जातो आणि राजांना म्हणतो, राजा कोणीतरी रामोशाचा बहिर्जी आलाय. महाराज म्हणतात, आत पाठवा त्याला. तो आत जातो, महाराजांना मुजरा करतो. महाराज म्हणतात, काय काम काढलं? तेव्हा बहिर्जी म्हणतात, महाराज आम्हाला सुद्धा तुमच्या सैन्यामध्ये सहभागी करून घ्या. महाराज म्हणाले, काय काय येतं तुम्हाला? तेव्हा बहिर्जी नाईक म्हणतात, कोणाचा बी आवाज काढता येतो, कोणाची बी नक्कल करता येते, वेषांतर तर असा करतो की तुम्ही सुद्धा ओळखू शकणार नाही. महाराजांना वाटलं माणूस कामाचा आहे. महाराज म्हणाले, आतापासूनच तुम्ही आमच्या सैन्यात सहभागी हो. तेव्हा बहिर्जी नाईक घुटमळ्यात म्हणाले, महाराज उद्यापासून येतो की. तेव्हा महाराज म्हणतात, का रे? तेव्हा बहिर्जी नाईक म्हणतात, तुमच्या सैन्यात सहभागी होतोय हा सांगावे मी माझ्या बापाला सांगून येतो. महाराज म्हणतात, ठीक आहे. बहिर्जी नाईक 4-5 पावले पुढे जातात आणि पुन्हा माघारी फिरतात आणि महाराजांना विचारतात, महाराज एक विचारू का? तुम्ही ज्या बाहेर झाडावर एका पोराला बसवलं आहे त्याला सांगा की या दिवसात मोर ओरडत नसतो, आई तर गावसून जाल राज. महाराजांनी पोरं गोळा केली ती सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातली आणि हाच बहिर्जी पुढे महाराजांच्या स्वराज्यात गुप्तहेर खात्याचा प्रमुख झाला.
अफजल खान शिवाजी महाराजांना भेटायला नाही तर शिवाजी महाराजांचा दगा करायला येणार होता. ही बातमी सुद्धा बहिर्जी नाईकांनीच महाराजांना सांगितली होती. मिर्झा राजा जयसिंग यांनी बादशाच्या भेटीला आग्र्याला जाण्यासाठी महाराजांना आग्रह केला. महाराजांना स्वराज्यापासून दूर जायचे होते. महाराजांना मोठी चिंता लागली. त्या एके दिवशी महाराजांनी परीक्षा घेण्याचे ठरवले. महाराज मध्यरात्री किल्ल्याच्या दरवाजावर आले आणि किल्लेदाराला म्हणाले, किल्लेदार, किल्ल्याचा दरवाजा उघडा. त्यावेळी किल्लेदार म्हणाला, किल्ल्याचा दरवाजा तर पहाटेच उघडतो. महाराज म्हणाले, मी स्वतः शिवाजीराजा आहे. किल्लेदार म्हणाला, तुम्ही स्वतः शिवाजीराजे असतील तर तुम्हाला स्वराज्याचा नियम माहित असेल. सूर्यास्त झाल्यानंतर किल्ल्याचा दरवाजा बंद होतो आणि सूर्योदयानंतरच किल्ल्याचा दरवाजा उघडतो. साक्षात यमराजाला तरी किल्ल्याचा दरवाजा उघडणार नाही. महाराज म्हणाले, ठीक आहे, पण शत्रू माझ्या मागे लागला आहे, किल्लेदार किल्ल्याचा दरवाजा उघडा. महाराज म्हणाले, कोणाच्या परवानगीने मला आत येता येईल? किल्लेदार म्हणाला, ज्याने कायदा बनवला, ज्याने महाराज म्हणाले, ज्याने कायदा बनवला, ज्याने नियम बनवला तो राजा तुझ्या समोर उभा आहे. तो सांगतोय दरवाजा उघड आणि तो ऐकत नाहीस. किल्लेदारांनी दिलेलं उत्तर तो महत्वाचा आहे. तो म्हणाला, हा स्वराज्याचा नियम आहे आणि तो राजांनी बनवला तर तो राजालाही लागू आहे. रयतेला वेगळा आणि राजाला वेगळा असे दोन कायदे माझ्या राज्यात नाही. महाराज म्हणाले, कोणाच्या परवानगीने मला आत येता येईल? किल्लेदार म्हणाला, मा साहेब जिजाऊ, तुम्ही रायगडावर जा, परवानगी आणा, मी लगेच दरवाजा उघडतो. तेव्हा महाराज म्हणाले, हुशार आहेस की, इथल्या किल्ल्याचा दरवाजा उघडत नाही, तिथल्या किल्ल्याचा दरवाजा कसा काय उघडतील? महाराजांना रात्र किल्ल्याच्या बाहेर काढावी लागली. आता मात्र महाराज संतापले, रागवले, तुझी गर्दन छाटतो, तुला मृत्यूदंड देतो. किल्लेदार म्हणाला, तुम्हाला जी शिक्षा द्यायची आहे ती द्या, पण मी किल्ल्याचा दरवाजा उघडणार नाही. महाराजांना रात्र किल्ल्याच्या बाहेर काढावी लागली. सकाळ झाल्यानंतर किल्लेदार महाराजांसमोर गेला आणि महाराजांना म्हणाला, महाराज, मी अपराधी आहे, मला जी शिक्षा द्यायची आहे ती द्या. महाराजांनी त्या किल्लेदाराला छातीशी कवटाळले आणि आपल्या हातातील सोन्याचं कडं महाराजांनी किल्लेदाराच्या हातात दिले आणि म्हणाले, बहादर, तुझ्यासारखा स्वराज्याचा नियम कायदा पाळणारी माणसं माझ्या राज्यात असताना मी नसलो काय, मला स्वराज्याची चिंता नाही. राजापेक्षा सुद्धा मोठा अधिकारी कोणी नाही. ही भावना फक्त स्वराज्य प्रेमाची आहे. अशी भावना फक्त आम्हाला शिवचरित्रातूनच पाहावयास मिळते. आयुष्यातला संघर्ष काय असतो तो सुद्धा मुलांना माहित पाहिजे. पुरंदरचा तह झाला आणि औरंगजेबाला 23 किल्ले द्यावे लागले आणि औरंगजेबाला भेटायला जाऊ लागले. शिवाजी महाराज एकटे गेले का हो? एकटे जाऊ शकले असते, पण जाताना सोबत संभाजी महाराजांना घेऊन गेले. एखादा बाप म्हणाला असता मुलाला संकटात कोठे न्यायचंय, पण शिवाजी महाराज संभाजी महाराजांना घेऊन गेले. आणि शिवाजी महाराज संभाजीराजांना म्हणतात, आतापर्यंत तुम्ही आयुष्यात जिंकले बघितले, आता आयुष्यातला संघर्ष सुद्धा बघा.
औरंगजेबाने संभाजीराजांना एक हत्ती भेट दिला आणि दिलेर खान संभाजीराजांची गंमत करावी म्हणून दिलेर खान संभाजीराजांना म्हणाला, शंभूराजे आप इतने छोटे, हाथी इतना बड़ा है, इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? तेव्हा 9 वर्षाचे संभाजीराजे दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाले, ये तो जानवर है, बैठकर ले जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन हमारे आबा साहब ने आपको जो किले दिए हैं वो तो अभी महाराष्ट्र में, आप उसे आगरा कैसे ले आओगे? 9 वर्षाच्या संभाजीराजांना माहित होतं तर हात दिले गेल्यावर घेऊ की परत, असं कोणत्याही संकटापुढे छाती काढून बोलता आले पाहिजे. आणि महाराजांनी राजधानीचा गड बांधण्याची जबाबदारी हिरोजी इंदलकरांकडे सोपवली होती. आणि महाराज हिरोजी इंदलकरांना म्हणाले, हिरोजी आम्ही परत येईपर्यंत हा गड बांधून पूर्ण झाला पाहिजे. हिरोजी इंदलकर राजधानीचा गड बांधायला लागले. काम अर्ध्यावरती आले. महाराजांनी दिलेले सगळे पैसे संपले. हिरोजी काम थांबवू शकत होते, महाराजाला सांगू शकत होते की महाराज जेवढे पैसे दिले तेवढेच काम झाले. पण हिरोजींच्या कानात एकच वाक्य घुमत होतं, हिरोजी आम्ही परत येईपर्यंत हा गड बांधून पूर्ण झाला पाहिजे. आणि विचार नाही केला, रातोरात रायगड सोडून स्वतःच्या गावी आले. स्वतःचा राहता वाडा विकला, जमीन विकली, बायकोचे दागिने विकले आणि पैसे घेऊन रायगडावर आले. स्वतःची संपत्ती विकून आलेल्या पैशातून हिरोजीने तो रायगड बांधून काढला. आणि महाराजांना कळालं की हिरोजींनी आपली संपत्ती विकून रायगडाचे काम पूर्ण केले. हिरोजी इंदलकर त्यावेळी महाराजांना म्हणतात, महाराज स्वराज्य तुम्ही आमच्या पदरात टाकले, आम्हाला आणखी काय हवं, काहीतरी मागितलं पाहिजे. तेव्हा हिरोजी इंदलकर महाराजांना म्हणतात, महाराज आम्ही रायगडावर एक जगदीश्वराचं मंदिर उभं केलं आहे, या जगदीश्वराच्या मंदिराच्या एका पायरीवर आमचं नाव कोरण्याची अनुमती द्या. त्यावेळी महाराज म्हणतात, हिरोजी असं का, देशमुख की नाही, पाटील की नाही, मागून मागितलं तर काय, दगडाच्या पायरीवर नाव कोरण्याची अनुमती. हिरोजी इंदलकर म्हणतात, महाराज जेव्हा जेव्हा तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला जाल तेव्हा तेव्हा तुमच्या पायाची पायधूळ माझ्या नावावरच म्हणजेच माझ्या मस्तकावर पडत राहील, एवढंच भाग्य फक्त आमच्या पदरात टाका. आणि कधी रायगडावर गेला तर जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवर हिरोजींचे नाव कोरले आहे. त्यावर असं लिहिलं आहे की सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. 400 वर्ष झाले तरी हिरोजी इंदलकर आजही अजरामर आहेत. ते त्यांच्या त्यागाने, निष्ठेने व त्यांच्या योगदानाने रायगड तुम्हाला ते शिकवतो. सन 1660 मध्ये पन्हाळ्याच्या वेढ्यातील शिवाकाशी म्हणजे शिवानावीचा प्रसंग तर सर्वांना माहीतच असेल.
मी स्वतः शिवाजीराजांचे रूप घेऊन सिद्धीच्या जातो असं शिवा काशीद म्हणतोय. मित्रांनो, लढता लढता मृत्यू येणे ही गोष्ट वेगळी आहे, पण मी फक्त मरायला चाललो आहे म्हणून जाणं गोष्ट वेगळी आहे. त्याला माहित होतं मी लढायला नाही तर मरायला चाललो आहे. तिथे आहे तो फक्त आणि फक्त मृत्यू. या मृत्यूला आलिंगन देण्यासाठी शिवा काशीदचे मोठे बलिदान आहे. आणि घोडखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडे 300 बांधव मावळ्यांसोबत उभे होते. तोफे आधी मरेन बाजी, जा सांगा मृत्यूला, अशी भावना एक मावळाच व्यक्त करू शकतो. तेव्हा महाराज म्हणाले, ही घोडखिंड माझ्या मावळ्यांच्या रक्तानं पावनखिंड झाली. आणि कोंढाणा लढता लढता तानाजी धारा तीर्थी पडला, मावळे माघारी फिराले. तेवढ्या सूर्याजी म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडलाय आणि तुम्ही मागे पळताय. परतीचे दोर तर मी केव्हाच कापून टाकले, माघारी फिरा. मावळे माघारी फिरले, लढले, भिडले आणि कोंढाणा जिंकला. एक प्रसंग महत्वाचा सांगते, तो म्हणजे प्रतापराव गुजरांचा. प्रतापराव गुजरांनी बहलोल खानाला पकडले. बहलोल खानाने गयावया केली म्हणून त्यांनी बहलोल खानाला सोडून दिले. प्रतापरावांनी महाराजांना खलिता लिहिला. महाराज आपला विजय झाला. बहलोल खान आपल्या तावडीत सापडला होता, दया करू लागला, पुण्य कार्य म्हणून त्याला सोडून दिले. सगळं हत्यार, सगळं साहित्य जप्त केलं. महाराज आपला विजय झाला. त्याला वाटलं महाराज आपला खलिता वाचून आपल्याला बक्षीस देतील. महाराजांनी खलिता वाचला आणि संतापले, तुम्हाला कोणी अधिकार दिला? बहलोल खान ही सापाची जात आहे, ती उलटल्याशिवाय राहणार नाही. बहलोल खानाला मारल्याशिवाय रायगडावरती आम्हाला तोंड दाखवायला येऊ नका. तुम्ही शिपाई असून, तुम्ही सेनापती असून शिपाईगिरी केली. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होणार होता, सगळे तयारीला लागले, पण मला हजर राहता आले नाही. आणि बहलोल खान पुन्हा 40,000चा फौजफाटा घेऊन स्वराज्यावर चालून येतोय ही बातमी प्रतापरावांना समजली आणि प्रतापरावांच्या मस्तकात आग झाली. महाराज म्हणाले होते तेच झालं. त्यावेळी त्यांना महाराजांचे शब्द आठवले, बहलोल खानाला पकडल्याशिवाय रायगडावरती आम्हाला तोंड दाखवायला येऊ नका. होते नव्हते तेवढे सगळे मावळे घेतले, होते फक्त 7 आणि 40,000 फौजेवर तुटून पडले. लढता लढता प्रतापराव धारा तीर्थी पडले. प्रतापरावांच्या मृत्यूची बातमी महाराजांना समजली आणि महाराजांना प्रचंड दुःख झाले. याकरता बोललो होतो का आम्ही, हे स्वराज्य नवीन आहे, तुमची सेनापती म्हणून काय जबाबदारी आहे की नाही, असं वेड्यासारखं मृत्यूला आलिंगन देण्यासाठी मुळीच बोललो नव्हतो आम्ही. आता राज्याभिषेकाची कीर्ती कोणासमोर मिरवायची आम्ही? आजही नेसरीच्या लढाईतील प्रतापरावांच्या आणि मावळ्यांच्या स्मृती तशाच जिवंत आहेत. तेव्हा महाराज म्हणाले, मेणातून उसळती तलवारीची पात, मेणातून उसळती तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.
जाता जाता प्रबोधनाचा एक मुद्दा तुमच्या समोर सांगून जाते. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळ्यांचा अपमान, काही जागीरदार लोक लग्नामध्ये मावळ्यांचे वेषांतर करून कोणाच्या हातामध्ये गंधाच्या वाट्या, जेवणाच्या पंक्तीत ताटे वाढायला लावतात, सरबताचे ग्लास वाटायला लावतात. यावर आवाज उठवला पाहिजे. अशी कोणती मोहीम फत्ते केली, असा कोणता गड सर केला की शिवरायांच्या मावळ्यांना तुम्ही कामाला ठेवताय? इतिहास घडवण्यामध्ये आपला वाटा नसला तरी इतिहास बिघडवण्यामध्ये आपला हातभार लावू नका. असा एकमेव राजा आपण काय पाहिला की त्या राजाने परस्त्रीचा आदर करायला शिकवला. अनेक इतर राजाने बांधले असतील महाल, पण माझ्या राजाने एकही महाल बांधला नाही. लाल महाल बांधला तो शहाजी महाराजांनी बांधला. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकही महाल बांधला नाही. इतर राजांनी महाल बांधून त्यामध्ये बायका नचवल्या, पण माझ्या राजाने 365 गड किल्ले बांधले आणि या गड किल्ल्यांच्या जोरावर इथल्या स्त्रिया वाचवल्या. हे गड किल्ले सांगतात आपल्याला महाराजांचे नवचैतन्य काय आहे. म्हणून मी म्हणते, त्या चिप्सच्या पाकिटसारखी आपली अवस्था करून घेऊ नका. एवढा समृद्ध वारसा आपल्याकडे आहे. त्या 10 रुपयाच्या चिप्स मध्ये 3 रुपयाचे चिप्स आणि 7 रुपयाची हवा अशी अवस्था आपली होऊ देऊ नका. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर म्हणून शिवजयंती मोठा उत्साहात साजरी करूया. अंधार होत चालला तर दिवा पाहिजे, अंधार होत चालला तर दिवा पाहिजे. माझ्या देशाला शिवासारखा युवा पाहिजे, माझ्या देशाला शिवासारखा युवा पाहिजे. आपण माझ्या शिवचरित्राबद्दलचे विचार ऐकले त्याबद्दल मी पुन्हा धन्यवाद देते आणि विचारपीठाची रजा घेते. chhatrapati shivaji maharaj की, छत्रपती sambhaji maharaj की जय. धन्यवाद.